28 जानेवारी 2025च्या शासन परिपत्रकानुसार आता कोण मुख्याध्यापक होणार याबाबतची उत्सुकता आता राज्यभर लागलेली आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आपण चर्चा करण्यासाठी आज आपण भेटतो आहे. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. सातत्याने सेवाज्येष्ठतेबाबत वेगवेगळे परिपत्रक निर्गमित करून राज्यभर गोंधळ धिंगाणा करण्याचं काम होत आहे आणि म्हणून आपण थोडक्यामध्ये हा सर्व जो भाग आहे, हा क्रम आहे, समजून घेऊया. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी <clears throat> सेवेच्या शर्ती नियमावली 1981, नियम 12, अनुसूची फ नुसार ज्या तरतुदी आहे त्यामध्ये जो शिक्षक 12वी D.Ed लागलेला असेल तो प्रवर्ग ईमध्ये, त्यानंतर BA D.Ed शिक्षक प्रवर्ग डमध्ये, जो शिक्षक ग्रॅज्युएट B.Ed केल्याच्या दिनांकापासून प्रवर्ग कमध्ये, त्याच्यानंतर जर पदोन्नती मिळाली उपमुख्याध्यापकपदी तर प्रवर्ग बमध्ये आणि त्याच्यानंतर माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापक प्राचार्यपदी जर पदोन्नती झाली तर प्रवर्ग अमध्ये. अशा प्रकारची तरतूद आपल्या या MEPS 1981मधील अनुसूची फमध्ये आहे. त्याच्यानंतर 14/11/2017 रोजी एक शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलं व त्यानुसार मूळ नियुक्तीच्या आधारे राज्यभर सेवाज्येष्ठता याद्या तयार करून राज्यभर गोंधळ निर्माण झाला. शिक्षका शिक्षकामध्ये वाद झाले, मनभेद झाले, न्यायालयीन प्रकरणं झाले. त्याच्यानंतर 2 वर्षानंतर 3 मे 2019 रोजी 14/11/2017चे शासन परिपत्रक अधिक्रमित करून 19/10/2019 रोजी पुन्हा शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेच्या आधारे सेवाज्येष्ठता ठरविण्याचा आदेश निर्गमित करण्यात आला. हा पहिला भाग. त्याच्यानंतर 24 मार्च 2023 रोजी, म्हणजे जवळपास एक वर्षाआधी, एक अधिसूचना काढून पुन्हा नव्याने राज्यभर सेवाज्येष्ठता यादी बदलण्यात आल्या व त्यामध्ये जो आधी ग्रॅज्युएट तो मुख्याध्यापक पदासाठी पहिले पात्र अशा प्रकारची धारणा राज्यभर निर्माण झाली. राज्यभर पुन्हा सेवा ज्येष्ठता याद्या नव्यानं तयार करण्यात आल्या. त्यात पुन्हा गोंधळ झाला, यामध्ये काहीतरी स्पष्टीकरण आलं पाहिजे. त्यातील ज्या टिपा तळटिपा होत्या त्याचा प्रत्येकजण आपापल्या सोयीचा अर्थ काढत होता आणि म्हणून आता 28 जानेवारी 2025 नुसार एक शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलं आणि त्याच्या थोडक्यामध्ये एक जे उदाहरण त्यांनी दिलेलं आहे त्यावरून तुम्हाला आता या स्पष्टीकरणामध्ये शासनाला नेमकं काय अपेक्षित आहे हे तुम्हाला लक्षात येईल. यामध्ये एक उदाहरण दिलेलं आहे की दोन शिक्षक आहे, एका शिक्षकाचं नाव क्ष म्हटलेलं आहे, आपण पान नंबर 8 वर पाहू शकता. एका शिक्षकाची नेमणूक BSc D.Ed झाली, दुसरा शिक्षक ए आहे ज्यांची नेमणूक BSc B.Ed झाली, हे उदाहरण दिलेलं आहे. त्याच्यानंतर जो शिक्षक BSc D.Ed आहे त्यांनी 2022मध्ये B.Ed ही अर्हता धारण केली. आपल्या अनुसूची फ प्रमाणे ज्या दिवशी जो शिक्षक B.Ed ही अर्हता किंवा BPEd ही अर्हता धारण करतो त्या दिवशी तो किंवा त्यांचा समावेश प्रवर्ग क मध्ये होत होता. कारण की वेतन श्रेणी आणि सेवा ज्येष्ठता याचा कोणताही संबंध नाही, अशा प्रकारचा सगळा नियम सुरू होता. आता त्याला छेद देत पुन्हा आता काय म्हटलं आहे की तो जो शिक्षक आहे जो BSc D.Ed लागलेला होता त्या शिक्षकाला 1/1/2023 रोजी माध्यमिक शिक्षक म्हणून पदोन्नती झाली. ज्या दिवशी तो शिक्षक माध्यमिक शिक्षक म्हणून रुजू झाला म्हणजे त्या दिनांकाला पदोन्नती झाली म्हणूया की सरळ नेमणूक झाली म्हणूया. जो शिक्षक माध्यमिक शिक्षक म्हणून म्हणजे 9 ते 12 थोडक्यामध्ये ज्याची नियुक्ती किंवा पदोन्नती माध्यमिक शिक्षक म्हणून 9 ते 12 या गटात, 9 ते 10 माध्यमिक, 11-12 उच्च माध्यमिक या गटात झाली असेल तो शिक्षक आधी मुख्याध्यापक पदासाठी पात्र आहे असा थोडक्यामध्ये या शासन परिपत्रकाचा अर्थ निघतो. बाकी सगळं घोलात जाण्यापेक्षा हे जे उदाहरण यांनी दिलेलं आहे हे उदाहरण हे फार मार्मिक आहे.
आणि म्हणून आता पुन्हा नव्याने वाद निर्माण होणार आहे की जर तो शिक्षक BSc B.Ed आहे, BA B.Ed आहे, BA BPEd आहे, गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहे, B.Ed असून माध्यमिक शिक्षक म्हणून पदोन्नती होऊ शकली नाही, अशा शिक्षकांची सेवा ज्येष्ठता कोणत्या प्रवर्गात निश्चित करायची? कारण की प्रवर्ग ड मध्ये त्याला घेता येत नाही, कारण की प्रवर्ग ड हा BA D.Ed, ज्याचं B.Ed व्हायचं आहे, ज्यांनी B.Ed नाही केलं अशा शिक्षकांचा समावेश प्रवर्ग ड मध्ये होतो. जर B.Ed केलं तर प्रवर्ग क मध्ये त्यांचा समावेश होत होता. पण आता या परिपत्रकात म्हटलं की जोपर्यंत तो माध्यमिक शिक्षक म्हणून पदोन्नत होत नाही, रुजू होत नाही, तोपर्यंत तो शिक्षक प्रवर्ग क मध्ये येऊ शकत नाही. म्हणजे आता नव्यानं पुन्हा MEPS मध्ये अनुसूची फला छेद देत हे स्पष्टीकरण दिल्यामुळं पुन्हा राज्यभर गोंधळाचं वातावरण, न्यायालयीन प्रकरणं होणार आहे. यामध्ये एक पुन्हा मूळ मुद्दा आहे की समजा एखाद्या शिक्षकाला मुख्याध्यापक करायचंच नाही आहे मॅनेजमेंटला, तर त्याला मुद्दामून माध्यमिक विभागामध्ये पदोन्नती द्यायचीच नाही. तो काय करेल मग? पुन्हा न्यायालयीन प्रकरण. या सगळ्या सातत्याने 14/11/17 असो किंवा मधलं जे अधिसूचना असो किंवा आता हा 28 जानेवारी 2025चा शासन निर्णय असो, यातून सेवाज्येष्ठतेचा वाद करता करता शिक्षका शिक्षकामध्ये वाद निर्माण होता होता चांगली मैत्री खराब होत आहे व सोबतच आपल्या मराठी शाळा रसातळाला जात आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून सेवाज्येष्ठतेकरता भांडता भांडता आपल्या शाळा रसातळाला जाणार नाही याचीही काळजी आपण घेतली पाहिजे. कारण की आता या 28 जानेवारी 2025च्या शासन निर्णयानंतर पुन्हा स्पष्टीकरण करा की यांचा समावेश कुठे करायचा, याकरता पुन्हा संघटना स्तरावर भांडणं होतील, शासनाशी पुन्हा निवेदनं, तेच मागणी तेच मागणी, पुन्हा न्यायालयीन प्रकरणं, असं करता करता आपल्या या शाळा ज्याच्यावर आपलं पोट आहे, आपलं कुटुंब आहे, त्या रास पावणार नाही याचीही खबरदारी घेण्याची गरज आहे. तूर्त एवढंच. संपूर्ण व्हिडिओ पहा ही अपेक्षा. धन्यवाद.